थोरांचे शिक्षणविचार व कार्यानंद यामध्ये महनीय शिक्षण तज्ज्ञ अरविंद घोष यांविषयी माहिती पाहूया. अध्यापनाचे सूत्र. खऱ्या अध्यापनाचे पहिले सूत्र असे की काहीही शिकविता येणे शक्य नाही, मात्र प्रत्येक गोष्ट शिकवता येणे शक्य आहे. अध्यापक केवळ मार्गदर्शक आणि सहाय्यक न असतो. त्याने अध्ययनार्थ्यांना प्रशिक्षण द्यायचे नसून विद्यार्थ्याने आपले ज्ञान मिळविण्याची साधने कार्यक्षम कशी करावीत हे दाखवून द्यायचे आहे. ज्ञानग्रहणाची प्रक्रिया त्याने प्रभावी करावयाची आहे. व्यक्तीच्या अंतरात्म्यातील श्रेष्ठ कार्यात त्या शक्तीचा विनियोग करावा अशी प्रेरणा विद्यार्थ्यांच्या मनात उत्पन्न करणे हा शिक्षणाचा मूलभूत उद्देश आहे. महायोगी शिक्षणतज्ज्ञ श्री अरविंद घोष यांचा जन्म पंधरा ऑगस्ट अठराशे बहात्तर रोजी कलकत्ता येथे झाला. त्यांचे वडील डॉक्टर कृष्णधन घोष एक प्रसिद्ध डॉक्टर होते. त्यांच्या आईचे नाव स्वर्णलता देवी होते. श्री अरविंद घोष यांना दोन मोठी भावंडे होती. एक विनयभूषण, दोन मदन मोहन. त्यांचे वडील पाश्चात्य संस्कृतीचे चाहते होते. त्यामुळे लहानपणीच त्यांनी श्री अरविंद यांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेत म्हणजेच कॉन्व्हेंट स्कूल दार्जिलिंग येथे प्रवेश दिला, ज्यामुळे त्यांना इंग्रजी भाषा व शिष्टाचाराचा परिचय झाला. त्यानंतर भावंडासह त्यांनी इंग्लंडमध्ये सेंट पॉल स्कूल व केम्ब्रिज विद्यापीठात प्रवेश घेतला. विद्यार्थी दशेत ते शांत, एकांतप्रिय व अभ्यासू विद्यार्थी होते. चिंतनशील व तेज बुद्धिमत्ता असलेले अंधे अध्ययनार्थी म्हणून अठराशे एकोणनव्वदमध्ये कॅम्ब्रिजच्या किंग्ज महाविद्यालयाच्या वतीने सर्वोच्च शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली. तेथे त्यांनी इंग्रजी बरोबरच फ्रेंच, इटालियन, स्पॅनिश व जर्मन भाषेचे अध्ययन केले. केम्ब्रिज विद्यापीठात ट्रिपोज परीक्षेत प्रथम श्रेणीत संपादन केली. ही परीक्षा बी ए समकक्ष होती. वडिलांच्या इच्छेखातर त्यांनी अठराशे नव्वदमध्ये Indian Civil Service I C S ची परीक्षा उत्तीर्ण केली. परंतु इंग्रजांची गुलामगिरी सेवा करायची नाही म्हणून ठरवून घोडेस्वारी ही प्रात्यक्षिक परीक्षा दिली नाही व शेवटी अयशस्वी म्हणून घोषित झाले. भारतीय साहित्य, तत्व, संस्कृती, सभ्यता प्रती त्यांना कमालीची वेड होते. चौदा वर्ष उच्च पाश्चात्य शिक्षण इंग्लंडमध्ये घेऊन ते भारतात परत आले.
त्यांचा शैक्षणिक कार्यानंद. महाराजा सयाजी गायकवाड यांनी त्यांना आपल्या संस्थानात महत्त्वपूर्ण पदावर सर्व शर्ती मान्य करून नियुक्त केले. त्यांच्याकडे शिक्षणविषयक सर्व जबाबदारी सोपवली. त्यात फ्रेंच व इंग्रजी प्रवक्ता आणि नंतर बडोदा कॉलेजचे प्राचार्य म्हणून निवड केली. एकोणीसशे एक साली मृणालिनी देवीसोबत त्यांचा विवाह झाला. एकोणीसशे सहापर्यंत ते बडोदा येथे सेवेत होते. त्यानंतर त्यांनी या सेवेचा राजीनामा देऊन कोलकाता येथे राष्ट्रीय विद्यालयात प्राचार्य म्हणून कार्यास सुरुवात केली. त्याचवेळी वंदे मातरम नावाच्या दैनिकाचे संपादनही त्यांनी केले. त्यानंतर युगांतर या बंगाली पत्राचे प्रकाशनास सुरुवात केली. एकोणीसशे सातमध्ये क्रांतिकारी लेख प्रकाशित केल्यामुळे त्यांना जेलमध्ये जावे लागले. एकोणीसशे नव्वदमध्ये ते पोंडिचेरी येथे गेले. तपस्या, साधना, अध्यात्म यांच्या शोधात असताना त्यांचा एकोणीसशे चौदामध्ये फ्रेंच महिला मे श्रीमती मेरी रिचर्डसोबत बरोबर संपर्क झाला. त्यांच्या सहकार्याबरोबरच आर्थिक सहयोग देऊन आश्रमाची त्यांनी स्थापना केली. एकोणीसशे वीसमध्ये श्रीमती रिचर्ड्स यांचे माताजी असे नामकरण के त्यांनी केले. दोन डिसेंबर एकोणीसशे पन्नासमध्ये श्री अरविंद घोष यांचे निधन झाले. त्यांची ग्रंथसंपदा पाहूया. एक, लाईफ डिवाइन. दोन, सिंथेसिस ऑफ योग. तीन, the ideal of human unity. चार, the unity of Indian religion. पाच, the brain of Indian. सहा, the riddle of human cycle. सात, लाईट ऑफ योग. आठ, the mother. नऊ, the ideal of a Karmayogini. दहा, the foundation of Indian culture. अकरा, the Renaissance in India. बारा, एसेस ऑन the Gita. तेरा, the national value art. चौदा, ऑन the Veda. पंधरा, सावित्री. सोळा, ऑन एज्युकेशन. सतरा, नॅशनल सिस्टम ऑफ एज्युकेशन. जीवनदर्शन तत्त्वज्ञान पाहूया. एक, उत्तम मानव म्हणजे सुपरमॅन. दोन, पुरुष. तीन, योग. चार, सृष्टी. पाच, महान संश्लेषण. प्रारंभापासून श्री अरविंद एक आदर्शवादी विचारवंत होते. यथार्थवादी तत्त्वज्ञान म्हणजे रिअलिस्टिक फिलॉसॉफी, निसर्गवादी तत्त्वज्ञान नॅचरलिस्टिक फिलॉसॉफी, प्रयोजनवादी तत्त्वज्ञान प्रॅग्मॅटिक फिलॉसॉफी, मानवतावादी तत्त्वज्ञान ह्युमॅनिस्टिक फिलॉसॉफी, समाजवादी तत्त्वज्ञान सोशलिस्टिक फिलॉसॉफी. श्री श्री अरविंद यांची शैक्षणिक तत्त्वे. एक, मानवा ज्ञान अंतर्भूत असते. शिक्षणाचे प्रमुख कार्य म्हणजे त्या ज्ञानाचे उद्घाटन करणे होय. दोन. मानवात तीन गुणांचा समुच्चय असतो. एक सत्व, दोन रज, तीन तमस. तीन. शिक्षकांचे मुख्य कार्य तमसाला दूर करून रजसची प्रतिस्थापना करून सत्वाला प्रज्वलित किंवा जागृत करणे होय. चार. तेजसच्या सहाय्याने तमसाला दूर ठेवता येते. ब्रह्मचर्य व नैतिक अनुशासनामुळे रजसावर नियंत्रण ठेवता येते. ध्यान, चर्चा आणि आवृत्तीच्या सहाय्याने सत्व जागृत करू शकतो. त्यासाठी योगाचा उपयोग होतो. पाच. शै शिक्षणाचे मूलाधार ब्रह्मचर्य आहे. सहा. ब्रह्मचर्याद्वारा तपस, तेजस, विद्युत व ओजसमध्ये जेवढी वृद्धी होईल तेवढे व्यक्तीचे शरीर, मन, हृदय व आत्मा सशक्त होईल. सात. बालक शिक्षणाचे मुख्य केंद्र आहे. आठ. शिक्षणाचा उद्देशच बालकाचा शारीरिक व मानसिक, सर्वांगीण, नैतिक आणि आध्यात्मिक विकास करून त्याला पूर्ण मानव बनवणे होय. नऊ. धार्मिक शिक्षणाची उपेक्षा म्हणजे करणे म्हणजे भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देणे होय. दहा. धार्मिक शिक्षणाचा व्यावहारिक उपयोग व्हावयास हवा. अकरा. शिक्षणाचे माध्यम मातृभाषा असावी. बारा. शिक्षण हा शिक्षक हा सहकारी, मार्गदर्शक आणि सखा मित्रांच्या रूपात असावा. तेरा. पाठ्यक्रमाचा आशय मनोरंजनात्मक असावा. चौदा. शारीरिक विकास, शारीरिक वृद्धी शिवाय आध्यात्मिक विकास असंभव आहे. पंधरा. ज्ञानेंद्रियांना प्रशिक्षणाची अत्यंत आवश्यकता आहे. सोळा. आंतरिक सर्व शक्तीला विकसित करणारेच खरे शिक्षण होय. याचा व्यक्तीला संपूर्णपणे लाभ होतो. सतरा. सर्व शिक्षण बालकांच्या शारीरिक मानसिक स्थितीला अनुकूल असावे. संपूर्ण योगासनासाठी संपूर्ण शिक्षणाची आवश्यकता आहे. संपूर्ण शिक्षणाचा मतितार्थ मानवाचे संपूर्ण शिक्षण होय. अठरा. पाठ्यक्रमातील अशा विचारावर किंवा अशा विषयावर भर द्यावा की ज्यामुळे बालकाला व्यावहारिक जीवनात सफलतापूर्वक उपयोग करता येईल. एकोणीस. संपूर्ण शिक्षण प्राप्त केल्यानंतर व्यक्ती जातपात, देश, प्रांत भेदभाव विसरून विश्वातील सर्व प्राणीमात्रांच्या कल्याणाचा कृतीयुक्त विचार करेल. शिक्षणाचे उद्देश. एक. शारीरिक विकास व शुद्धता. दोन. ज्ञानेंद्रियांचे प्रशिक्षण. तीन. अंतःकरणाचा विकास. चार. नैतिकतेचा विकास. पाच. आध्यात्मिक विकास. सहा. शि विशिष्ट क्षमतांचा विकास.
शिक्षण पद्धतीचे आधारभूत सिद्धांत. एक. बालकांचा मानसिक कल व रुची लक्षात घेऊन अध्यापन. दोन. विषयाची प्रकृती व आशयानुरूप अध्यापन करताना बालकांच्या विविध शक्तीचा उपयोग करावा. तीन. बालकांना प्रयत्न आणि स्व अनुभवाद्वारे शिक्षण घेण्यास प्रोत्साहित करावे. चार. शिक्षणात बालकाच्या स्वातंत्र्याचा सर्वतोपरी विचार करावा. त्याचबरोबर पाच. प्रेम आणि सहानुभूतीसह अध्यापन करावे. सहा. कृतीतून शिक्षण. सात. अध्ययनाचे व अध्यापनाचे माध्यम मातृभाषा असावे. अध्यापकांसंबंधी श्री अरविंद घोष यांचे विचार अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. शिक्षक हा मार्गदाता, पथदर्शक असावा. शिक्षक केवळ ज्ञान देणारा, कार्य करणारा नसून मार्गदाता आणि सहकारी असावा. त्यांचे महत्त्वाचे कर्तव्य आहे की अध्ययनार्थीस म्हणजेच विद्यार्थ्यास केवळ सूचित करणे, कोणतीही गोष्ट त्यांच्यापर्यंत थोपवणे नव्हे, तर विद्यार्थी बालक ही दैवी रचना असून त्यात ईश्वरी देत आहे. प्रत्येकात काही विशिष्ट प्रतिभाशक्ती असते. आई, वडील आणि शिक्षकांनी ह्या विशिष्ट प्रतिभेला लक्षात घेऊन शिक्षणाची व्यवस्था करावी. व्यक्तिभिन्नता लक्षात ठेवून अध्यापन करावे. अध्ययनार्थींना विनय, परोपकार, स्वाय स्वाध्याय, एकाग्रता, अनेकाग्रता, सेवा इत्यादी गुणांचा विकास करावा. प्रत्येक मातृभूमीविषयी प्रत्येकात मातृभूमीविषयी अपार प्रेम, श्रद्धा आणि भक्तीचे संस्कार द्यावेत. दीप तेवतो निरंतर प्रकाशासाठी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ सदैव तत्पर अध्ययनार्थींसाठी. धन्यवाद.